नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचा आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहे, म्हणजे चिमोऱ्यांनाच चाललो आहे, पण टेक्निक थोडी अलग आहे आपली आज. आणि आज मी आहे आणि माझा भाऊ आहे आणि आज चिमोऱ्यांचाच प्लान आहे, पण काहीतरी नवीन आहे. डबे लावलेत, म्हणजे डबे लावायचे आहेत, तर आम्ही चाललो आहे आज तिकडेच. बघू शकता तुम्ही, दाखवतो डबे तुम्हाला. भाव घेऊन येते, मी पण पकडणार आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी आलो आहे मी पुढे. आणि आज आम्ही लावतोय डबे, पाच आहेत आपल्याकडे डबे. आणि उद्या सकाळी बघूया किती मिळत आहेत, तर तुम्हाला दाखवतो आज म्हणजे कसे मिळत आहेत ते, कसे आपण लावतोय डबे आणि कुठे कुठे लावतोय ते दाखवणार आहे आज तुम्हाला. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर हे बघा, हे आहेत आपले डबे आणि असे काठीमध्ये भरून आम्ही नेतोय लावायला. आणि बघू शकता तुम्ही व्ह्यू आपला. आणि हा आहे आमचा धावड्याचा होल, जिकडून पाणी येतं आमच्या नदीला खाली. तर आम्ही आज दोघं होतो, पण दोघं नाही आहोत, तिघं आहोत. ती पण आहे आमच्यासोबत, कुत्री आहे आमच्या इथलीच. तर आम्ही आज चाललो आहे आमच्या तिकडे लांब उतरणावरती. आमच्या लोकेशनचं नाव आहे उतरणावरती, उतरण बोलतात त्याला. आणि असे डबे घेऊन जातोय आम्ही आज लावू. पूर्ण एक रात्र राहणार आहे ते डबे पाण्यात आणि सकाळी काढ काढायला जाणार होतो मी. तर सकाळ पण दाखवेन तुम्हाला काढताना किती किती मिळत प्रत्येक डब्यात, आणि टोटल पण दाखवेन किती डब्यामध्ये मिळत आहेत ते चिमोऱ्या. तर चला पुढे. तर मित्रांनो आलो आम्ही आता आपल्या लोकेशनवरती आणि हे डबे इथे ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ते आपले पहिला डबा लावणार होतो आम्ही. पहिला आम्ही आज बांधून घेतोय, त्याच्यामध्ये टाकले आहे ते. आणि आहेत आपले ती पाच डबे आहेत आजचे. अशा प्रकारे दाखवतो तुम्हाला पुढचा पण. आणि ही साईड गाणीची आणि ही साईड जावेलची, अशा प्रकारे आहे आपला आजचा, आपले संध्याकाळचा आजचा प्रोग्राम. आणि आता वाजलेत पाच आणि आम्ही संध्याकाळीच आलो. तर रात्रीचे पण येतो, पण एवढ्या मिळत नाही जेवढ्या या डब्यामध्ये मिळतात. म्हणजे मेहनत कमी आणि प्रॉफिट जास्त असा सीन आहे आजचा, म्हणून आम्ही डबे लावतो. तर बघा दाखवतो तुम्हाला, व्हिडिओमध्ये राहा, बनून राहा शेवटपर्यंत.
चला तर मग आम्ही आता पुढे चाललोय. आणि आताच एक आमच्याकडून हे झाला की हे आमचे डबे आहेत ना ते झालेले पूर्ण आस वगैरे लावून, आणि थोडी एक्स्ट्रा एक्स्ट्रा आस होती तर मी ती इथं लावलेली. हे बघा तुम्हाला दाखवतो, त्या पिशवीमध्ये आहे ना, पिशवीमध्ये टाकून ठेवलेली. अचानक आहे ना चिमोरी आली मोठी. फक्त अशीच ट्रायल आम्ही फक्त बांधत होतो हे डबे, हे डबे बांधतोय आणि इथं अशी टाइमपासला म्हणून लावलेली, तरी चिमोरी आली. याच्यात ठेवले मी, नंतर दाखवेन तुम्हाला ह्याच्यामध्ये, कारण आम्ही पिशवी नाही आणली, फक्त डबा लावायला आलेलो. तर चिमोरी आले आणि आम्ही आता पुढे जातोय. ती ठेवले अशीच वरती आणि लावतोय आता पहिला डबा. जस्ट भाव गेलाय पुढे. आता व्हिडिओ काढतोय म्हणून मी नाही जात आहे. आणि दाखवतो तुम्हाला कसा डब्बा लावतो आम्ही. तर बघा आलोय आम्ही आता, भाव डबा लावतोय आपला. हे बघा कसं लावतो डब्बा, जवळ दाखवतो. आणि ही आले गंडेरी, लाकडाची गंडेरी आले वरून अं, औराच्या पाण्यामध्ये, म्हणजे पूर आला तेव्हा आलेली, केवढी आहे बघा. आणि हा डब्बा लावतो आम्ही इथे.
बाकी आल्या बी
हा बघा इथे आले काय, डब्बा लावतो, त्याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचा आणि डब्बा वाहून जायला नको म्हणून बांधून ठेवायची, कुठेतरी बांधून ठेवायची, जेणेकरून आपला डब्बा गेला नाही पाहिजे. अशी बांधून ठेवायची एकदम असं, म्हणजे वाहतच पाणी आहे बघा इकडे. आणि मोठमोठे दगडी आहेत, ते मोठमोठ्या दगडीनाच येतात. ते बघा तुम्ही. आणि हा पहिला डब्बा आहे आमचा. तसे आम्ही पाच डबे लावणार होतो आज. आणि तिथं आमची कुत्री राखण करते डब्यांची. हे बघा आता डब्बा लावतोय, त्याच्यावरती वजन ठेवतोय. सकाळ बघू आम्ही किती भेटतंय ते, सकाळ बघू, कळेल आम्हाला. आणि मागे आम्ही म्हणजे मी नव्हतो तेव्हा, ह्या लोकांनीच लावलेले, म्हणजे अण्णांनी सर्व इकडे. तेव्हा त्यांना एका ह्याच म्हणजे ह्याच स्पॉटला पस्तीस पस्तीस नाही तेहतीस भेटलेल्या. किती भेटलेल्या रे तुम्हाला मागे? बावीस, सॉरी माय मिस्टेक, बावीस भेटलेल्या. तर बघा, तर चला आमचा पहिला डबा लावून झालाय आणि त्याची रशी आहे इथे, आणि आता दिसणार नाही पण सकाळी जेव्हा काढीन ना तेव्हा दाखवेन. कुठला आवाज येतोय तो चिमोऱ्यांचा भरलेल्या. बघूया किती मिळत आहेत, उद्यावरती आपला डिपेंड. अशा मिळतातच. हा खालूनच जाऊया, अशा तर मिळतातच. हा घेऊन ये. तर हा बघा पहिला डबा आहे आमचा इथे.
हम्म, दिसते की नाही माहित नाही, पण हा आहे इथे आणि ही तिची रस्सी आहे. आणि हा भाऊ गेला डबे आणायला. आणि ही कुत्री आमची, तिला बोललो इथेच बस, डब्यांची राखण कर, ती तिथेच बसली आणि ती हलतच नाही. आता बघूया येते काय ती सोबत. तिला बोललो इथेच बस, तिथेच बसली डब्यांची राखण करायला. आणि आम्ही इकडे आलेलो लांब. बघूया इकडे समोर आहे. हा आमच्या स्पॉटचं नाव उतरण आहे. उतरण बोलतात, आता काय माहिती त्याला का उतरण बोलतात. आमच्या जुन्या जुन्या लोकांनीच ठेवलेला आहे तो. हे बघा आली, दोघे पण येत आहेत. आता चार डबे राहिले आहेत आमचे. तर आता जातोय आम्ही खाली हळूहळू. तर असं आहे आमची नदी, ही छोटीशीच आहे पण तिला चिंबोऱ्या जाम आहेत. कारण चिंबोऱ्या जाम आहेत कारण म्हणजे कोण माणसंच नाहीत गावाला, त्याच्यामुळे जाम आहेत. नाहीतर जेव्हा पहिले माणसं होती तेव्हा एवढा काय चिंबोऱ्या भेटायच्या नाही आम्हाला. अशी नदी आहे, थोडा थोडा म्हणजे स्लिपरी आहे थोडा, जात एकदम पाय सरतात, त्यामुळे बघून चालायला लागतो. इकडे बघ कशी इथे हळूहळू. चला तर मग तुम्हाला दाखवतो पुढचा डब्बा आमचा, नेक्स्ट दुसरा डब्बा कुठे लावतोय तो. हे बघा एवढ्या पाण्यात आले वाहते तरी पण आले आमच्यासोबत. फुल एकनिष्ठ आहे. हे बघ कसली वाहते, तरी पण येते. तिला आम्ही थोडा दिला खायला, म्हणजे आम्ही रोजच देतो. आणि ते आमच्या म्हणजे आमच्या इथे जो चौक आहे तिथेच असतात सगळे बसलेले, खायला देतो, त्याच्यामुळे ती आमच्यासोबतच असते. तर जेव्हा पण आम्ही डबे लावायला आलोय ना तेव्हा तेव्हा ती सोबतच असते. आता जातोय आम्ही दुसरा डबा लावायला. आम्ही आलो दुसरा डबा लावायला आणि युवा कुत्री कसली पेवतय, आमच्या सोबतच पेवतय. ती कशी छोटी आहे त्याच्यामुळे तिला जमत नाही तेवढा, पण चालले काटाला. आणि आम्ही आता आलोय, आमचा दुसरा स्पॉट आहे.
डब्बा
हम्म दे इकडे एक काढ. कुठचा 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 घेतेस कुठचा घेतेस?
एक लावतो आणि एक एंड एंडिंगला एक लावतो. हा शेवटचा येतो.
हा घे. आणि आमचा दुसरा स्पॉट आहे, म्हणजे दुसरा डब्बा आहे आमचा हा. इथे लावतोय आम्ही आता. खोल आहे थोडा, म्हणजे कंबरवर खोल आहे, कारण आताच्या चिंबोऱ्या खोलाला. तर बघा मित्रांनो, तर हा आमचा दुसरा डब्बा आहे. दुसरा डब्बा लावतोय आम्ही आता. आणि खोलातच लावतो कारण चिंबोऱ्या आताच्या खोल्यालाच आहेत आणि भरलेल्या असतात. बघा दुसरा डब्बा आहे आमचा, लावतोय तो. थोडा त्याला शांतच पाणी लागतो, कारण शांत पाणी नसेल ना तर घेऊन जाईल पाणी. जर पाऊस पडला ना, कारण आताच्या टायमाला जाम पाऊस पडतोय.
तर अशा प्रकारे आहे आपला डब्बा लावण्याची टेक्निक. हे बघा, याच्यावर थोडा वजन ठेवायचा, याच्यावर वजन आणि कुठेतरी बांधायची तिला. तर मी बांधतोय आता. झालाय आमचा हा डबा लावून झालाय. सहसा इकडे कोण येत नाही कारण संध्याकाळ होते आणि घाबरतात मे बी, कारण जाम वरचा आहे.
या चिंबोऱ्या ना त्या
हम्म <laughs> तशी मोरी गेली असती आमची, पडली पाण्यात. कुत्री कुठं आहे? चले यो. चाललो आम्ही आता तिसरा डब्बा लावायला आमचा. आणि ह्याला म्हातारीचं धरण बोलतात. हे आपली दुसरी लोकेशन आहे. पहिल्या लॉला उतरण्यावरती हे जे आमच्या गावातले आहेत ना त्यांना हे बरोबर माहिती पडेल. जे आमच्या गावातले ब्लॉग बघतील ना ते लोक बरोबर सांगतील <laughs> आणि हसतील पण.
इथे लावू का ह्या खोलात?
नको तिथे नको,
हा इकडं खाली नाही एवढा कोण येणार.
हे एका ठिकाणी होतील रे. आणि आमच्या कुत्रीचं नाव चंपा आहे. आता समजलंय मला, रोहित बोलला चंपा आहे कुत्रीचं नाव. साईड साईडनी येते. आणि या म्हातारीचं धरण आहे दुसरा लोकेशन. तर मी मगाशी बोललो होतो की आमच्या गावातले जे ब्लॉग बघतील ते नक्कीच मेसेज करतील मला व्हॉट्सॲपला काहीतरी, म्हणजे लोकेशन बघून.
इथे टाकू ना?
कारण हे जे लोकेशन आहे का,
इथे
हे जे लोकेशन आहे ते त्यांना माहिती आहे, आमच्या गावातल्यांना माहिती आहे किती म्हणजे किती इकडे चिमोऱ्या भेटतात ते त्यांना माहिती आहेत सगळ्यांना.
बारकी आहे, कोपऱ्यान खाल्ली
तर नक्कीच ते मेसेजेस करतील मला. चला आपले तीन तीन राहिलेत, दोन लावलेत आम्ही. तर आम्ही खाली खाली जातोय.
कडक अड्डा एक नंबर आहे.
हा हा इथं खाली खाली चाललोय आम्ही, डब्बा लावत लावत लावत. सकाळी तुम्हाला दाखवतो सकाळी. आता इथे स्टॉप करणार आहे व्हिडिओ, म्हणजे हे तीन लावून झाले ना की स्टॉप करणार आहे. आणि सकाळी परत लवकर येतो आम्ही, तरी आठ आठ साडेआठला येतो, तेव्हा दाखवतो तुम्हाला किती मिळतात त्या. म्हणजे टोटलच दाखवतो आणि सिंगल सिंगल डब्यात किती भेटल्यात त्या पण दाखवतो. म्हणजे एकदम वा त्याला काय बोलतात त्याला, मॅन वर्सेस वाईल्ड सारखाच आहे. मॅन वर्सेस वाईल्ड सारखाच. आणि एकदम घनदाट झालाय, कोण येतच नाही. आमच्या गावातला तर कोणच नाहीत. कधी रात्रीचे आले तर ठीक आहे, पण एवढ्या संध्याकाळचा काय माहिती नाही मला कोण येतं की नाही. असं आहे. दुसरा डबा लावतोय आम्ही इथं, त्या ठिकाणी लावतोय. आणि म्हातारीच्या म्हातारीचं धरण बोलतात त्याला, त्याच्या खालीच लावतोय. हा हा लाव इथं.
तर हा माझा म्हणजे आमचा तिसरा डब्बा आहे आणि मी तो आजच बनवलाय, कारण रोज आम्ही जेव्हा लावतो ना तर चार डबे होते, पण आज मी तो दुपारी बनवलाय. हा गेलेला बाहेर आणि मी बनवलाय तो. तर बघूया उद्या किती मिळतात त्या नवीन डब्यामध्ये. हा स्पॉट आहे आपला आणि ते लावतोय तो. लावणं म्हणजे काय, थोडंसं प्लेन करायची जागा आणि मोठी दगड ठेवायची आणि बांधून टाकायची, जेणेकरून हल्ले नाही पाहिजे डबा आपला, हल्ला नाही पाहिजे. हा मोठी दगड, मोठी दगड ठेवायची. मी दगड देतो त्याला. तर हा आमचा तिसरा डब्बा आहे आणि तिसरा नाही, हो तिसराच आहे, तिसरा लावतोय. हा आपला तिसरा नाही चौथा आहे आणि हा आपला पाचवा आहे. <laughs> इथं चंपा आहे आपली, कंटाळली आहे ती. कंटाळला नाही म्हणजे आहे सोबतच, मग ही थंडावली आहे थोडी कारण भिजली आहे. आणि हा आहे चौथा डबा, ते लावतोय. आणि ह्या एरियाचं नाव मला पण काय माहिती नाही एवढा, म्हणजे माहीत आहे पण आता नाव लक्षात नाही आहे. हाय चौथा डबा, फुल एकदम भयानक म्हणजे सामसूम एरिया आहे, भयानक एरिया. तिकडे आलो आम्ही आज. बघू शकता झाडच झाडं, फुल ग्रीनरी, आणि त्यात आम्ही लावतोय डबा. आणि ही चप्पल गेलेली वाहून, ती मी घेऊन आलोय.
आणि आमचा शेवटचा डबा इथं लावलेला आहे. नाहीतर अशी बांधलेली आहे त्याची भिजवण. शेवटचा डबा आमचा. चाललोय आम्ही आता घरी. आता आपण उद्या सकाळी कंटिन्यू करू. थंडावली आमची चंपा, थंडावली बसलाय गपचूप बांधावर एकटीच. आणि एक चिंबोरी वाटली ती उद्यामध्ये आपली ॲड होईल, तर ठेवू तिला. स्लो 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 जायचा, कारण कातळ आहे खाली, पाय सारतायत जाम. चला तर मग सकाळी भेटू, बाय बाय.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आज. काल आपण डब्बा लावलेले, पाच लावलेले. का संध्याकाळी सात वाजले आपल्याला घरी जायला, म्हणजे आम्हा दोघांना. आता आलो आम्ही पहिला डब्बा काढायला आमचा. हे बघा, भाऊ परत गेला आपला डब्बा काढायला. तर दाखवतो तुम्हाला कसं काढतोय आम्ही आणि किती भेटल्यात ना त्या पण दाखवतो. आज लवकरच आलो आम्ही, सकाळी तरी सात वाजलेत. हा बघा भावाला डब्बा आहे आपला डब्बा. बघूया त्याच्यात किती भेटलेत. काढतोय आता भाई, काढला नाही पहिला डब्बा. बघूया आता किती आहेत? पहिला डबा आमचा अनसक्सेसफुल, एवढं नाहीत, थोडासा आवाज येतो त्याच्यामध्ये, म्हणजे समजून जायचं की कमी आहेत. तर आम्ही आता दुसरा काढतोय डब्बा आमचा. पहिल्या डब्यात बघितल्या आता तर पाचच होत्या आणि बघूया आता दुसरा. ठीक आहे, कधी कधी होतं म्हणजे कोणाच्यात कमी कोणाच्यात जास्त मिळतात, आता काय माहिती. दुसऱ्यामध्ये किती आहेत ते बघूया. हम्म, आता काढतोय आता डब्बा, काढलाय दुसरा डब्बा आपला. तर बघूया ह्याच्यात किती आहेत. आवाजावरून समजतं किती आहेत म्हणून. हा <laughs> आवाज जोरात आलाय, म्हणजे सात आठ तरी वाटतायत. बघा आवाज येत असेल तुम्हाला, खटखट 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 आवाज येतो बघा. ठीक आहे, ह्याच्यात चांगले भेटलेत, कारण पहिला आपल्याला नव्हते भेटले चांगले. आणि बघूया आता आपण तिसरा
आणि सगळे जेव्हा मिक्स करेन ना तेव्हा आपण दाखवेन टोटल किती भेटतात आपल्याला ते. पहिले पाच होत्या, आता बघूया अजून बघितलं नाही किती आहेत त्याच्यात. चालू आहे आम्ही आमच्या तिसऱ्या डब्याकडे, बघूया त्याच्यात किती मिळतात. आणि तो डबा मी काल बनवलेला नवीन वाला, तर बघूया त्याच्यात किती मिळतात ते. आणि हा आहे आपला तिसरा डब्बा, तर बघूया ह्याच्यात किती मिळतात. उचललेला आहे अशा प्रकारे. बघूया आता याच्यामध्ये किती आहेत. आवाज दुसरा आहे. हा आवाज तर ह्याच्यात पण आहेत थोड्या. हे बघा कसली बाहेर येते. आणि आपला एक दोन तीन चौथा डब्बा आहे. बघा ह्याच्यात किती आहेत. आवाज तर येते त्यांचा. चांगला बोलतो भाई आपला. हे बघा उड्या मारतो, आवाज येत असेल. हे बघा, हे बघा कसले बाहेर आले. तर हे आहेत आपले डबे, आम्ही घेऊन चाललो होतो आपला शेवटचा डबा काढायला. आता सगळे जेव्हा काढू त्याच्यानंतरच दाखवतो की एकूण टोटल किती मिळालेत. सूर्यदेवता आत्ताच आलेत वरती आणि आम्ही चाललोय आमचा शेवटचा डबा काढायला. ठीक आहे, तरी नॉर्मल भेटले आहेत, तर बघूया डबे उघडल्यावरच कळेल किती भेटतात त्या. बाबा जाते पुढे, मी पाठी व्हिडिओ काढते. चला तर मग शेवटचा डबा काढूया. हा आपला शेवटचा डबा आहे, तर बघूया शेवटच्या डब्यात खूप आशा आहे की जास्त मिळतील, तर बघूया किती मिळतात त्या. तर काढतोय डब्बा.
शेवटचा, आणि इथून आम्ही जाऊ घरी. पहिले दाखवू तुम्हाला किती डब्यात आल्यात त्या.
आहेत ह्याच्यात थोड्याफार आहेत, बऱ्यापैकी आहेत. आवाज येते, भाऊ बोलतो कडक फिरल्यात. ठीक आहे, आता तुम्हाला दाखवतो, म्हणजे सगळ्याच दाखवतो, म्हणजे पाच डब्यांच्यातल्या आहेत ना सगळ्याच दाखवतो. इथं खोलायचे
याला वाटत.
तर हे बघा डब्बे खोलतोय मी इथे आता. तर बघूया याच्यात किती भेटलेत त्या. तर हे आहे चिंबोऱ्या, हे एका डब्यातले आहेत तरी पण दहा बारा दिसत आहेत. हे एका डब्यातले आहेत. असे आपल्याला पाच पाच डबे पहिल्याच घेतोय मी आता, पहिलाच डब्बा. पकड पकड पकड. पहिली चिंबोरी आपली, दुसरी अशी पकडून आम्ही धुतो कारण खराब नको व्हायला म्हणून. त्यांनी जर आज खाल्ले नसेल तर अशी धुतो आम्ही, त्याच्यानंतरच घेतो आतमध्ये. आणि तिसरी, सगळ्या मोठमोठ्याच येतात. ते बघा पिवली पिवली आहे, मोठी आहे चिंबोरी.
चल.
आणि हा नर आहे. असे आम्ही काढतो ते एक एक सिंगल सिंगल. <laughs> त्या टायमाला दोन गेल्यात. आणि अशी पकडायची आणि टाकून द्यायची. बघ कसला आंगडा केला नाही चावायला डायरेक्ट. थोडा तरी मला चुकला हात तर गेलो मी.
एक
एक गेली तिकडे. कारण एका डब्यातून आपल्या दोन आल्या, दोन. ही बघा, ही बघा, ही बघा,
welcome.
अशी डायरेक्ट.
मोजल्या नाही किती झाल्या.
आपण नरच आहे आज, तर नरच आले सगळे. मोठे मोठी साईज आहे. अजून एक, अजून एक आले आपली, अजून एक. ते ही लेडीज आहे.
आता ही मीडियम साईज आहे थोडी. एवढ्या भेटल्यात आपल्याला. अरे बापरे, एक गेली. तर बघा, एवढ्या आपल्याला पाच डब्यात भेटल्यात. मीडियम साईज आहे, चार पाच मोठ्या भेटल्यात, तरी बऱ्याच ठीक आहेत. तर या होत्या आज आपल्या पाच डब्यातल्या चिमोऱ्या, चाळीस आहेत टोटल. तर आपलं झालं आता डबे सगळे धुवून वगैरे, आणि दाखवतो तुम्हाला आता पाच डब्यात आमच्या किती भेटल्या. तर एवढ्या सगळ्या भेटल्यात आज पाच डब्यामध्ये. तो शेवटचा डबा होता त्यात आम्हाला सतरा ते अठरा होत्या, आणि बाकी ह्याच्यात आठ दहा अशा होत्या. टोटल टोटल आहेत चाळीस चाळीस भेटल्यात पाच डब्यात चाळीस. आणि तो पहिला डबा होता त्यात दोनच होत्या, म्हणजे होत्या पाच, पण एकदम तीन होत्या ना त्या मीडियम साईजच्या होत्या, म्हणून त्या सोडून दिल्या आम्ही, कारण त्या दुसऱ्या वेळेला भेटायला पाहिजे. तर एवढ्या भेटल्यात हे बघा, पाण्यात ठेवले त्यांना चावायला नको म्हणून एकेमेकांना. आणि जांभळीचा पाला आहे, जांभळीचा पाला टाकलाय. तर चला मित्रांनो, परत भेटू पुन्हा नवीन अशा आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.